सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. अ, उद्या एकतीस तारखेला छत्रपती संभाजी महाराजांची अ, जयंतीनिमित्त मोठी मिरवणूक काढणार आहोत. दरवर्षी चौदा मेला असते, परंतु यावर्षी आचारसंहितेच्या कारणामुळं आपण ही छत्रपती संभाजी महाराजांची जयंती एकतीस तारखेला काढत आहोत. तर एकतीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करून आपण ही मिरवणुकीला सुरुवात करणार आहोत. आणि हे सु- न- छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून संभाजी महाराज तसेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची सुद्धा जयंती असल्यामुळं दोन्हीची जयंती आपण संयुक्तरित्या उद्या साजरी करणार आहोत. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून अ, जे अ, बाजीराव आणि मस्तानी, बाजीराव पेशवे आणि मस्तानी यांचे जे वंशज आहेत ते म्हणजे शमशेर बहादर सातवे वंशज आहेत. तर त्यांचे जे वंशज आहेत शादाब नवाब शादाबादी यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचं आणि पुतळ्याचं पूजन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ही मिरवणूक सुरुवात होईल. Post office, Jawahar road, Gandhi Chowk आणि गांधी चौकामध्ये या मिरवणुकीचं विसर्जन होईल. परंतु साडेआठ ते दहा वाजेपर्यंत हे जे येणारे प्रमुख पाहुणे आहेत यांचं त्या ठिकाणी सत्कार सन्मान होणार आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर व्याख्यान होणार आहे. तर आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ते म्हणजे नेताजी पालकर यांचे जे वंशज आहेत संदीपजी पालकर. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या आईचं या लहानपणीच निधन झालं होतं, तर त्यांची दूध माता मासाहेब धाराऊ हे सुद्धा यांचे वंशज अमितजी गाडे हे सुद्धा आपल्या कार्यक्रमाला येणार आहे. आणि अण्णाभाऊ साठे, साहित्यामध्ये त्यांचं मोठं काम आहे, तर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिनजी साठे हे सुद्धा आपल्या कार्यक्रमाला उद्या येणार आहेत. आणि आध्यात्मिक क्षेत्रातून आपल्या कुरुंद्याचे मठाधिपती जे शिवाचार्यजी महाराज हे सुद्धा आपल्या कार्यक्रमाला उद्या येणार आहेत. आणि ही मिरवणूक भव्यदिव्य अशी मोठी मिरवणूक होणार आहे. या मिरवणुकीमध्ये जवळपास पंचवीस ते तीस हजार तरुण सहभागी दरवर्षी होत असतात, तर यावर्षी सुद्धा मोठ्या संख्येनं सहभागी होतील. यामध्ये सजीव देखावे फार महत्त्वाचे आहेत. यामध्ये उंट आहेत, घोडे आहेत, यावर छत्रपती शिवाजी महाराज, मावळे, मासाहेब जिजाऊ यांचे सजीव देखावे असणार आहे. त्यामध्ये आपल्या हिंगोलीचे असलेले कल्याणराव देशमुख यांनी निर्माण केलेलं जे ढोल पथक आहे, तर हे ढोल पथक यावर्षी आकर्षणाचं प्रमुख कारण असणार आहे.